चला आज आपण बनवूया लसुनी मेथी. त्यासाठी एक जुडी मेथीची भाजी बघा अशी बारीक चिरून घेतली. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया पहिलं. एकदम बारीक बारीक अशी चिरायची, म्हणजे जास्त येणं काड्या काड्याने घ्यायच्या. त्यानंतर आपण इकडे पॅन मांडला एक, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकूया. तेल थोडंसं गरम झालं की इथे बघा 2-3 पाकळ्या लसणाच्या अशा बारीक चिरून घेतल्यात, ते टाकायच्या आता. आणि त्यानंतर आपण ही मेथी धुवून घेतलेली टाकायची. तर मेथीला आपल्याला इथे ना 2-3 मिनटासाठी शिजून घ्यायची. त्याच्यात काही जास्त आपल्याला आता टाकायचं नाही, फक्त मेथी वाफवून घ्यायची आपल्याला. तर पूर्ण मेथी याच्यात टाकल्यानंतर यात आपल्याला बघा चिमूटभर असंच मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं. तर आपण इथे थोडंसं चिमूटभर असं मीठ टाकू आणि झाकून ठेवूया याच्यावर. फक्त असं बघा वाफवून घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घेऊ पहिलं तर. तोपर्यंत आपली भाजी वाफवते. त्यानंतर इथे फुटाण्याची डाळ घेतली बघा मी आणि शेंगदाणे एक अशी मूठ भरून मूठ भरून असे दोन्ही, हे पाणी टाकून थोडंसं मिक्सरला याची पेस्ट करून घेऊ. त्यानंतर बघू शकता इकडे आपली भाजी पण छान वाफवली, 2-3 मिनटं झालेत. आता ही भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात आता बघा भरपूर असा लसूण टाकला. ही लसुनी मेथी, त्यामुळे याच्यात लसणाचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त ठेवायचं आहे. आणि लसूण आपल्याला इथे छान परतून द्यायचं आहे बघा, मस्त असं याला एकदम गोल्डन कलर आला पाहिजे, तेव्हाच भाजीला चव खूप छान लागते. तर लसूण आपण एकदम चांगला परतून देऊया. लसूण इथे बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा परतलाय. त्यानंतर याच्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकल्यात मी आणि एक कांदा मोठा होता बारीक चिरलेला तो पण टाकायचा आहे. आणि कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे फास्ट ठेवली मी, म्हणजे पटकन आपला कांदा हा गुलाबी रंगावर असा फ्राय होईल. तर कांदा आपला 1-2 मिनटं फ्राय झाला आहे बघा, मस्त असा गुलाबी रंग आला आहे. तर त्यातमध्ये आपण एक टमाटर घेतले, टमाटर पण एकदम बारीक असं चॉप करून घेतले. तुम्ही हा होता ना मिक्सरला जर बारीक पेस्ट करून घेतली तरी चालेल, पण मी बारीक चॉप करून घेतले. टमाटर 1-2 मिनटं आपण छान परतून घेऊ. त्यानंतर आपण जे फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले होते ते टाकायचे. अशी मस्त बारीक थोडं पाणी टाकून पेस्ट करून घेतली म्हणजे व्यवस्थित याला चव पण खूप छान लागते. आणि थोडेसे तीळ असतील तुमच्याकडे तर तीळ पण टाकू शकता एखादा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आपल्याला आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका.
व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊया आपण मसाले सगळे. त्यानंतर याच्यामध्ये बघा आपण तो 1 चमचा एवढंच बेसन टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आता आपल्याला आणि हे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मिक्स झाल्याच्यानंतर आपण जी भाजी शिजून घेतली होती ती भाजी टाकायची याच्यामध्ये सगळी. आता हे सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्या अशा पद्धतीने एकदम. आणि ही भाजी खायला ना एवढी छान लागते ना, एक वेळा नक्की ट्राय करा. थंडीच्या दिवसामध्ये तर भाज्या खूप भेटतात, पालेभाज्या, कुठल्याही भाज्या जास्त प्रमाणामध्ये भेटतात, एकदम मस्त अशी. तर झाकण ठेवायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटासाठी झाकून ठेवूया आपण. 2-3 मिनटं झाले बघा आणि मस्त अशी आपली ही लसुनी मेथी तयार झाली. तर बघू शकता तुम्ही एवढाच स्मेल छान सुटला आहे ना याचा. ते बघा मस्त एकदम झणझणीत अशी आपली ही लसुनी मेथी तयार झाली. तर गॅस बंद करूया आणि गरमागरम सर्व करा बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या या तर चपातीबरोबर, तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर खा. तयार आहे आपली झटपट अशी लसुनी मेथी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.